सराड शासकीय आश्रमशाळेला गावकऱ्यांचा कुलूपबंद आंदोलन, रोजंदारी शिक्षकांच्या प्रश्नावर तीव्र नाराजी. आज 25 जुलैला सराड येथील शासकीय आश्रमशाळेला गावकऱ्यांनी कुलूप लावून आंदोलन केले. शाळेतील रोजंदारी शिक्षकांच्या संदर्भात बाह्य स्रोतांमार्फत भरती करण्याच्या शासनाच्या निर्णयाला ग्रामस्थांनी जोरदार विरोध दर्शवला आहे. या आंदोलनात ग्रामपंचायत सरपंच, पोलीस पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य जनार्दन भोये, शिवसेना तालुका प्रमुख हरिभाऊ भोये, काँग्रेस तालुका अध्यक्ष सखाराम भोये, आदिवासी बचाव समितीचे आनंदराव भोये, काशीनाथ भोये यांसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. आंदोलकांनी मागणी केली की बाह्य स्रोतांचा निर्णय त्वरित रद्द करण्यात यावा आणि पूर्वीप्रमाणे स्थानिक रोजंदारी पद्धतीनेच शिक्षक भरती करावी. ग्रामस्थ व पालक प्रतिनिधींनी एकजुटीने आवाज उठवून प्रशासनाकडे स्थानिक बेरोजगार युवकांना न्याय मिळावा यासाठी पुढाकार घेतला. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया 9ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.